म्हणून काम करतो. तर बेसिकली स्माईल फाऊंडेशन ही दिल्लीची आहे आणि पूर्ण भारतामध्ये जवळजवळ 26 राज्यामध्ये काम करते. आणि आपल्या पालघर जिल्ह्यामध्ये बोलवायचं झालं तर तलासरी, डहाणू ह्या भागामध्ये हेल्थवरती mobile health van, medical kit continue राहते. आणि मोडगावमध्ये पूर्ण modgav ग्रामपंचायतमध्ये स्माईल फाऊंडेशनच्या माध्यमातून आम्ही इथं RCH, reproductive child and health आणि एंटरप्रेनरशिप डेव्हलपमेंट, बचत गटाचं काम करतो. आता ह्या RCH कंपोनंट्समध्ये <clears throat> आम्ही 0 ते 5 वयोगटातली मुलं, किशोरवयीन मुली, ANC, PNC आणि जनरल महिला यांचा आम्ही कंटिन्युअसली आरोग्याचे सेशन वगैरे घेतो आणि त्यांच्या माध्यमातून त्यांचं हेल्थ असेल, हायजीन असेल, त्यानंतर कुपोषण असेल, ॲनिमिया असेल, हे कसं कमी करता येईल ह्या दृष्टिकोनातून आम्ही अवेअरनेसचे काम घेतो. त्याच्यासाठी आम्ही डॉक्टर वगैरे प्रोव्हाइड करतो आणि प्रत्येक पाड्यावरती आम्ही हे अवेअरनेस सेशन राबवतो. त्याचबरोबर आम्ही लो कॉस्ट न्यूट्रिशन हे एक डेमॉन्स्ट्रेशन घेतो प्रत्येक पाडाने आहे, जे की आपल्या भागामध्ये जर पाहायला गेलं तर कुपोषणाचं प्रमाण आहे, तर ते प्रमाण कसं कमी होता येईल आणि त्याचबरोबर ह्या भागामध्ये ANC, PNCचं प्रमाण बी आहे, तर ते बुवा त्यांचं सुदृढ आरोग्य कसं राहील ह्या दृष्टिकोनातून आम्ही कमी खर्चामध्ये पौष्टिक आहार कसा मिळाला पाहिजे, तरी गाव पातळीवर जे आपल्या पालेभाज्या आहेत, समजा मेथी असेल, पालक असेल, मुळा असेल किंवा शेवगा असेल, तर ह्याच्या माध्यमातूनच पौष्टिक आहार कसा बनवायचा घरगुती, ते एक आम्ही त्यांना डेमॉन्स्ट्रेशन करून दाखवतो. आणि किशोरवयीन मुलींचं पाहायला गेलं तर त्यांचं मी कॅम्पच्या माध्यमातून आम्ही HB screening करतो. जे हाय रिस्कमध्ये असेल त्यांना आम्ही रेफर करतो आणि दुसरं दर 3 महिन्यांनी त्यांचा आम्ही फॉलोअप घेतो की बाबा हे जी ॲनेमिक आहे ती नॉन ॲनेमिक झाली का नाही झाली. आम्ही कॅम्पसुद्धा अल्टरनेट मंथमध्ये लावतो सब सेंटरला या मोडगावला आणि त्या कॅम्पमध्ये आम्ही सर्व 0 ते 5 वयोगटातील मुलं, किशोरवयीन, पुन्हा जनरल सर्वच लोकांचा आम्ही इथं हेल्थ चेकअप करतो. त्याच्यामध्ये पूर्णतः फ्री ऑफ कॉस्ट मेडिसिन आम्ही देतो, त्यांना प्रोव्हाइड करतो. त्याच्यासाठी गायनाकोलॉजिस्ट डॉक्टर बोलवतो, जनरल फिजिशियन बोलवतो, त्याच्यानंतर लॅब टेक्निशियन, फार्मासिस्ट आणि हे मग त्यानंतर जे काउन्सिलर असतात त्यांनाही या ठिकाणी आम्ही बोलवून पूर्ण कॅम्पचा आम्ही व्यवस्थित हे करून घेतो. दुसरं पाहायला गेलं तर काय असे ऑब्झर्वेशन असतात की जी की गाव पातळीवरती लोकांचा अवेअरनेस झाला पाहिजे, लोकांमध्ये जनजागृती झाली पाहिजे, ह्या दृष्टिकोनातून आम्ही ऑब्झर्वेशन ऑफ डेज घेतो. जसे की समजा योगा डे आहे तर योगा डे घेतो. त्याच्यानंतर समजा मग आपला ट्रायबल डे असतो तो घेतो. त्याच्यानंतर आम्ही या ठिकाणी मग एक स्ट्रीट प्ले राबवतो. ICBCC म्हणून ॲक्टिव्हिटी आहे, स्ट्रीट प्ले राबवतो. त्या स्ट्रीट प्लेच्या माध्यमातून जर आपला ह्या भागामध्ये पाहिलं गेलं तर बालविवाहाचं प्रमाण खूप आहे. तर बालविवाहाचं प्रमाण रोखण्यासाठी लोकांमध्ये जनजागृती व्हावी ह्या उद्देशानं आम्ही पाड्यानिहाय आम्ही स्ट्रीट प्ले राबवतो, जेणेकरून लोकांना त्याचं महत्त्व कळालं पाहिजे. कारण जर समजा महिला बालविवाहामध्ये जर बालविवाह झाला तर ती ज्यावेळेस गरोदर असते त्यावेळेस ती मृत्यू पण पाहू शकते. तर त्याचं कसं कमी करता येईल ह्या दृष्टिकोनातून आम्ही सतत camp राबवतो स्ट्रीट प्लेच्या माध्यमातून. तर ह्याचाच एक भाग म्हणलं तर ग्रामपंचायतनं ह्या कॅम्पच्या माध्यमातून एक ठराव संमत केला की बाबा आपल्या गावामध्ये बालविवाह हा होऊ द्यायचा नाही. 18 वर्ष जोपर्यंत मुलीचं 18 वर्ष होत नाही तोपर्यंत तिचा बालविवाह होऊ द्यायचा नाही असं त्यांनी ठराव संमत केला. दुसरं या ठिकाणी एक हाय रिस्कची सुद्धा लेडीज होती जी की मरणाच्या दारात होती. जेव्हा आम्ही डॉक्टरांना एक कॅम्पला बोलवलं तिथे तेव्हा तिथं फाइंड आउट झाली आणि नंतर मग तिला रेफर केल्यानंतर 3 दिवसांनी ती कव्हर झाली. आता त्याच पद्धतीनं जवळजवळ 80 मुली इथं ॲनेमिक होत्या. त्याच्यातून आम्ही 4 camp घेतले, 4 camp 5 camp घेतले. 5 कॅम्पमधून दर 3 महिन्याने त्यांचा फॉलोअप घेऊन जवळजवळ 18 मुली नॉन ॲनिमिकमध्ये बाहेर काढल्या आम्ही. असं आता हा झाला RCHचा कंपोनंट. दुसरा आम्ही बचत गट पण या ठिकाणीचा बचत गट आपण सुद्धा एंटरप्रेनरशिप डेव्हलपमेंटचं काम करतो. मोडगावमध्ये 100च्या वर बचत गट आहेत. तर आम्ही पहिल्यांदा सायमल्टेनियसली घेतले, जवळजवळ 40 बचत गट घेतले. 40 बचत गटामधून 292 महिलांचा आम्ही पहिल्यांदा ट्रेनिंग दिलं. पुन्हा business idea generation, financial literacy, दुसरं बिझनेस प्लॅनचं ट्रेनिंग दिलं. असं जवळजवळ आम्ही 12 दिवसाचं ट्रेनिंग दिलं. त्याच्यानंतर 292मधून 100 महिला सिलेक्ट केल्या आणि त्या 100 महिलांमधून पुन्हा परत त्यांना बिझनेस फायनान्शियल लिटरसी आणि मार्केटिंग कसं करायचं ह्याचं पण आम्ही त्यांना ट्रेनिंग दिलं. त्याच्यानंतर आम्ही जे 40 SHG group आहेत ते 40 SHG ग्रुपमधून जे खरंच व्यवसाय करू शकतात असे 30 SHG group आम्ही निवडले आणि त्यांना त्यांच्या माध्यमातून त्यांना आम्ही संस्थेच्या माध्यमातून जर प्रत्येक SHG ग्रुपला 35,000चं वस्तू स्वरूपात आम्ही आर्थिक सहाय्य दिलं, जे की फ्री ऑफ कॉस्ट. तर ह्याच्यामध्ये पोल्ट्री फार्म जे आहे त्याचे 10 युनिट आम्ही या ठिकाणी दिले की फ्री ऑफ कॉस्ट 35,000चं वस्तू स्वरूपात. दुसरं या ठिकाणी गोट फार्म 5 होते, 5 बचत गटाला दिले. त्यानंतर थ्रेशर युनिट या ठिकाणी भाताचं प्रमाण जास्त आहे तर राईस थ्रेशर मशीन आम्ही एक 6 दिल्या.
आणि दुसरं मग या ठिकाणी चिकन शॉप एका गटाला दिलं. पुन्हा शुगरकेनचे 2 युनिट दोन गटाला दिले की कारण या ठिकाणी ग्रामपंचायतच्या लेवलवर भरपूर ठिकाणी संख्या येत असते, तर व्यवसाय चांगला चालला पाहिजे ह्या उद्देशाने आम्ही त्यांना ते दिलं. आणि या ठिकाणी आपला ट्रायबल एरिया आहे, तर इथं वारली आर्टचं खूप प्रमाण आहे. तर एक आम्ही एका बचत गटाला वारली आर्टचं सुद्धा पूर्ण 35,000चं साहित्य त्यांना आम्ही देऊन त्यांचा व्यवसाय चालू केला. त्याच्यानंतर या ठिकाणी भाताचं बी प्रमाण आहे, तर या ठिकाणी इथलचे ग्राउंड लेवलचे लोक बाहेर जाऊन मिलमध्ये जाऊन ते भात भरडतात. भरडल्यानंतर त्याचा भुसा म्हणा किंवा त्यांना लागलेला चार्ज, जाणारी त्यांची वाहतूक, हा त्यांचा वाहतूक सर्व त्यांचं कसं वाचता येईल त्या उद्देशाने आम्ही या ठिकाणी एक मिनी राईस मिल दिली एका गटाला, जेणेकरून त्याचा जो भात आहे त्या भाताचा तांदूळ, पुन्हा त्याचा भुस्सा आणि इथल्या इथंच ते गाव पातळीवरतीच लोकांना बी फायदा होईल आणि त्या गटाला बी फायदा होईल ह्या उद्देशाने आम्ही राईस मिल पण दिलेलं आहे या ठिकाणी. दुसरं मशरूम युनिट दिलेलं आहे आणि वर्मी कंपोस्ट युनिट पण दिलेलं आहे की या ठिकाणी शेतीचं बी प्रमाण आहे, उन्हाळीसुद्धा इथं शेती करतात, तर त्या लोकांना सेंद्रिय शेती कसा करता येईल त्या उद्देशाने आम्ही 5 बेड दिले. 5 बेड देऊन एका प्रत्येक पाड्यावरती ज्या ज्या ठिकाणी शेती उन्हाळी करतात त्या तिथल्या शेतकऱ्यांच्या ग्रुपला आम्ही बेड दिला. आज ते त्या पद्धतीनं ते सेंद्रिय शेती पण करतात. त्या जो खत तयार होतो त्याचा जो वर्मी वॉश निघतो तो त्या ठिकाणी झाडाला वगैरे पुन्हा नंतर फळबाग लागवड आहे त्याला ते घालतात. आणि जे गांडूळ खत आहे ते गांडूळ खताचा सुद्धा वापर ते झाडाला फळबागेला लावून चांगल्या पद्धतीनं ते त्याचा उपयोग करतात. या ठिकाणी मोगरा लागवडसुद्धा झालेली, त्या मोगरा लागवडीचा सुद्धा त्याला भरपूर प्रमाणामध्ये फायदा होतो आहे. तर अशा पद्धतीने या ठिकाणी स्माईल फाऊंडेशन गेल्या 1 वर्षापासून modgav ग्रामपंचायतवरती हेल्थ आणि बचत गटावरती काम करते. तर असंच आम्हाला लोकांचा प्रतिसाद मिळाल्यामुळं आम्ही पुढील टप्पा म्हटलं गेलं तर बेंडगाव आणि कळमदेवी ग्रामपंचायत ह्या 2 ग्रामपंचायतमध्ये सुद्धा आम्ही काम करणार आहोत. आणि फ्युचरमध्ये अजून या ठिकाणी बचत गटाला युनिट देणार आहोत, एक 10 युनिट. दुसरं त्यांचं एक्सपोजर व्हिजिट काढणार आहोत. आणि आता ह्यांना जे आम्ही ट्रेनिंग युनिट दिलेले आहेत ते युनिट दिल्यानंतर त्यांनी व्यवसाय कसा केला पाहिजे, त्यांची ग्रोथ कशी झाली पाहिजे, तर ह्याच्या माध्यमातून अजूनसुद्धा आम्ही त्यांना ट्रेनिंग देणार आहोत की व्यवसाय आणि समजा जो प्रोडक्शन निघालेला आहे तर त्याचा विक्री कशी झाली पाहिजे आणि त्याच्यातून त्यांना नफा कसा होता येईल, तर ह्या उद्देशाने सुद्धा त्यांना ट्रेनिंग देणार आहोत. आणि modgav आपलं कळमदेवी आणि बेंडगाव ह्या इथे सुद्धा आम्ही नवीन काम तिथे सुरुवात करणार आहोत.